जुन्नरचा तरुण बनला उपासमार होत असलेल्या माकडांचा आधार. कोरोना महामारीमुळे अनेक कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली आहे. नागरिकांसह वन्यजीवांची देखील तेवढीच फरफट होत आहे. अशीच माकडांची होणारी उपासमार लक्षात घेत जुन्नरचा एक तरुण या माकडांचा आधार बनला आहे. Pune जिल्ह्यातील junnar तालुक्यातील श्री क्षेत्र लेण्याद्री येथे मोठ्या प्रमाणावर माकडांची वर्दळ आहे. मात्र लॉकडाऊनमुळे या माकडांची उपासमार होऊ लागली. यासाठी माकडाप्रती असणारी संवेदनशीलता आणि त्यातून निर्माण झालेली जाणीव याचा विचार करून खामगावचे उपसरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते अजिंक्य घोलप हे या माकडांची भूक भागवण्याचं काम करत आहेत. घोलप यांनी पंधरा ते वीस दिवस या माकडांना स्वखर्चाने काकडी, भुईमुगाच्या शेंगा, केळी, मक्याची कणसे आदी खाद्यपदार्थ पुरवले आहेत. त्यांच्या या उपक्रमाची दखल घेत समाजातील इतर घटकांनी देखील आपल्या परीने अजिंक्य घोलप यांच्याकडे खाद्यपदार्थ पाठवून अन्नदानाचा हा यज्ञ सुरूच ठेवला आहे. या कार्यामुळे अजिंक्य घोलप या तरुणाचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे.
वारंवार लॉकडाऊनची स्थिती आपण सर्वजण त्या ठिकाणी अनुभवतोय आणि या लॉकडाऊनच्या काळात आपण जर पाहिलं जर मजुरीने जाणारे जे लोक आहेत किंवा जे कष्ट करणारे लोक आहेत, आज त्यांचे प्रचंड हाल त्या निमित्तानं झालेत. जर माणसाचेच हाल या प्रकारे जर होत असतील तर या मुक्या प्राण्यांचं काय? आमच्या अक्षय भाऊंनी सांगितलं का माणूस बोलू तरी शकतो, मिनिमम काय आपल्याला स्वतःला पाहिजे मागू शकतो, परंतु ही मा जी मुके प्राणी आहेत, मग त्यात माकड असतील, कुत्रे असतील, ही त्या ठिकाणी हॉटेल्स, इथे येणारे पर्यटक हे बंद असल्यामुळे त्यांना खायचं काय हा प्रश्न त्यांच्या पुढे सर्वात प्रामुख्याने उभा राहिला. आणि आपण जर पाहिलं तर माळशेज घाटात देखील माकडं आहेत, परंतु तिथं जंगल मोठ्या प्रमाणात आहे, फळझाडं मोठ्या प्रमाणात आहे, पण लेण्याद्री या ठिकाणी ती फळझाडं त्या प्रमाणात नाही, म्हणून त्यांचे जे हाल या निमित्तानं होत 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 होते त्यासाठी आम्ही हा उपक्रम त्या निमित्तानं हाती घेतला.
या माकडांना अन्न पाण्यासाठी ऐन उन्हाळ्याच्या दिवसात वनवन भटकावे लागत आहे. वनविभागाने या समस्येत लक्ष घालून झाडांची लागवड करून या मुक्या प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासाची भविष्यकालीन व्यवस्था उभी करावी. आज या माकडांवर आलेली ही वेळ बघता या माकडांच्या अन्न पाण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी पुढे यावे असे आवाहन घोलप यांनी केले आहे.